आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.
नमस्कार, रणसंग्राम दोन हजार चोवीस मार्मिक समाचारमध्ये आपले स्वागत आहे. शाश्वत विकासा नावावर निव्वळ गप्पा सुरू असून अ, तालुक्यातील जनतेचा मोठा रोष दिसून येत आहे. आपण तरुणांना विचारूया जे फर्स्ट टाइम वोटिंग करतायत, अ, त्यांच्या मनात कोणता नेता, कोणता आमदार, कोणता मंत्री आहे, अ, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय म्हणतात, अमळनेर तालुक्यात शाश्वत विकास झाला आहे का?
शाश्वत विकास म्हणाला त्या एवढ्या बाबतीत झालेला नाही. शिक्षणाबाबतीत तर लईच मागासलेलं आहे अमळनेर शहर. कारण की आमच्या जे शिक्षक नवशिक्षक असतात ते अकरावी बारावीपर्यंत इथं अमळनेरमध्ये शिक्षण करतात. त्यानंतर त्यांना प्रॉपर शिक्षण नाही किंवा चांगलं शिक्षण भेटत नाही. ते लगेच बाहेर म्हणजे पुणे, मुंबई या शहराकडे वळतात. ते जर चांगलं शिक्षण किंवा चांगले कॉलेज इथं आले तर आपल्याला काही ना काही बेनिफिट होऊ शकतो. अशा आमदारकी जे आता उभे आहेत त्यांनी केलं पाहिजे काही ना काही, जे आता मुलांसाठी व जे अकॅडमिक आहेत, अकॅडमिक शिक्षण तर होतच आहे, पण स्पोर्ट्समध्ये पण मागं राहिलेलं आहे, पुढे गेलेलं नाही आहे. आणि बाकी म्हणलं हे जे इथलं व्यावसायिक आहे ते पण खराब आहे. म्हणजे नौजवानांना तिथं
एकंदरीत अमळनेर शहरात रोजगाराचा मोठा तु- अ, रोजगाराचा प्रश्न आहे.
तुटव तुट तुटवडा पडतोय ना, कारण की जे पोरं शिक्षकचे किंवा जे म्हणजे ज्या लेवलचं त्यांचं शिक्षण झालं आहे त्या लेवलचा त्यांना इथं स्कोप नाही आहे, त्या लेवलचं त्यांना जॉब नाही आहेत किंवा त्या कार्य करू शकत नाही, असे त्यांचे अवस्था आहे. नौजवान सहसला इथं मागासलेला सारखं.
अमळनेर शहरात अ, असे मंत्र्यांवर आरोप केले जातात की त्यांनी निव्वळ शाश्वत विकास केला नाही, त्यांचा विकास निव्वळ बॅनरवर आहे. हे कितपत योग्य, खरं आहे का?
हे खरं आहे, कारण की त्यांचा त्यांचा कार्य कार्यरत जो कार्यरत व्यवहार होता तो फक्त त्यांचा बॅनरपर्यंत किंवा ते लेखणीपर्यंत झालेला आहे, किंवा जे स्वतःहून जे इथं कार्य केले जातात ते एक पण नाही झालेलं.
तरुण म्हणून तुम्ही तरुण आहात सर्वे, तर तरुण म्हणून तुमच्या मंत्र्यांकडून, येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा आहेत?
आमच्या फक्त आमदारांकडून एवढ्या अपेक्षा आहेत की आमचे जे शालेय शिक्षण होतं आहे ते प्रॉपर झालं पाहिजे किंवा जे शिक्षण चाललं आहे ते पण नेमकं व्हायला पाहिजे आणि आमच्यासाठी इथं जॉब किंवा ऑपॉर्च्युनिटीज प्रवृत्त केल्या पाहिजेत जे आणि किंवा मेडिकल कॉलेज शिक्षणसुद्धा चांगल्या रीतीने केलं पाहिजे.
कंपनी
फक्त बी एस सी वरून यावरून नाही होत ना, बाकीचे पोरं इंजिनिअरिंगसाठी किंवा बाकी कामं करण्यासाठी बाहेर म्हणजे पुणे मुंबई शहर गाठताय, कासाठी गाठतायत ते काही ना काही केलं पाहिजे.
अमळनेर तालुक्याचा जलसंजीवनी समजला जाणारा प्रश्न आहे पाडळसरे धरणाचा. अमळनेर तालुका पूर्ण जर पाडळसरे धरण धरण झालं तर सुजलाम सुफलाम होईल. गेल्या अनेक वर्षांपासून अमळनेर तालुक्याच्या जनतेच्या निव्वळ दिशाभूल केली जात आहे. या संदर्भात तू काय सांग?
या संदर्भात आमच्या इथे सुद्धा काही कार्यक्रम करण्यात आले होते की पाडळसरे धरण सुधार झाल्यावर तुमच्या नदीवर प्रकल्प करण्यात येईल, ते पण ते दोन वरच झाले, ते काही चाललंच नाही. ते फक्त येतात, भाषणं करतात, घोषणा होतात, तेवढंच होतं, त्या त्या व्यतिरिक्त काहीच झालेलं नाही. आणि तिथं जाऊन एकदा म्हणजे मोर मोर्चा काढण्यात आलेला होता, तेव्हा लोक गेले होते तिथं, पण काही पर्याय नाही निघाला, त्यांनी लक्षच नाही दिलं त्या गोष्टीकडे.
आणि म्हणतात की फक्त आमचं तोंडवृत्ती म्हणजे वाहन झालं आहे तिथं, दुसरं काहीच नाही, फक्त तोंडी झालं आहे सगळं. काही कामं म्हणजे जर ते झालं असतं पारदर्शक काम तर आमच्या सुद्धा नदीला किंवा आमच्या शेती उत्पन्न चांगलं निघालं असतं, मग आम्हाला पण काही वाटलं नसतं एवढं.
तू शेतकऱ्यांचा मुलगा आहे. सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही शेत शेतकऱ्यांच्या परिवारातील लोक आहात. हा सर्वात मोठा प्रश्न तुमच्यासाठी, गेल्या सहा महिन्यात सहा हजार शेतकऱ्यांचा पीक विमा कंपनीने कोणताही कारण न देता कॅन्सल केला. शेतकऱ्यांच्या यावर रोष आहेत का?
हो, रोष तर असणार ना सर, कारण की त्यांचं पीक पण गेलं आणि ज्याच्यावर ते बसले होते किंवा आशा होती की त्यांना की आम्हाला पीक विमा मिळेल किंवा त्यांना काही खर्च भागेल आमचा, ते काही मिळालंच नाही. आणि त्यावर तिसरं व्यतिरिक्त त्यांना जे खर्च झाला होता तो सुद्धा लॉसमध्ये गेला, सगळं काही लॉसमध्ये, म्हणून त्यांचा आक्रोश तर होणारच आहे. दुष्काळग्रस्त झालेले होते शेतकरी, त्यांना पर्याय हां आणि पर्यायामुळे बाकी शेतकरी इथनं बाहेर सुद्धा गेलेले आहेत, कारण की त्यांना इथं प्रॉपर काहीच भेटत नव्हतं.
दुष्काळही जाहीर झाला. अमळनेर तालुका दुष्काळग्रस्त झाला नाही, परंतु बाजूचा तालुका जेव्हा दुष्काळग्रस्त होतो तेव्हा अमळनेर तालुक्यात शेतकऱ्यांच्या मनात रोष निर्माण होतो का?
हो, रोष निर्माण झाला सर, कारण की त्यां त्यांना त्यांच्या इथं एवढं झालेलं नव्हतं, इफेक्ट नव्हता एवढा चाळीसगाव तालुक्यात.
चाळीसगाव तालुका
त्यांना त्यांच्याजवळ पाणी आहे सगळं आहे, इथं अमळनेर तालुक्यात पाणी नाही पडत किंवा इथं नदीजवळ सर्व काहीच नाही इथं सुविधा, फक्त जे काय आहे ते निसर्गावर चाललेलं आहे. आणि ते परत जर यांनी पीक विमा नाही दिला यावेळेस, पण मग ते शेतकऱ्यांना काय पुरणार आहे, काहीच पुरणार नाही सर.
एकंदरीत शेतकरी वर्ग नाराज आहेत का?
नाराज आहेत, नाराज आहेत.
मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या कार्यकाळावर एकंदरीत शेतकरी वर्ग नाराज आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
हा सर, त्यांच्या कार्यकाळावर तर नाराजी मी मान्य करतो, कारण की त्यांनी फक्त ज्यांचे त्यांचे वर ओळखीचे जे होते त्यांनासाठी कामं केलेत, बाकी या शेतकरी वर्गासाठी काही मला नाही आठवत एवढं काम केले.
तू तरुण आहे, तुझ्या मंत्र्यांच्या कडून काय अपेक्षा आहे?
हम्म. मंत्र्यांच्याकडून आम्हाला पीक विमा भेटला नाही, लाल्या रोग नाही, काही नाही, दुष्काळ जाहीर नाही केला. आणि शेतात पंचनामा करायला आले ते तिकडं कोल्हापूर साईडला तिकडे जायचे, ते चाळीसगावकडे. इ- इथं तालुका सोडून दिला, ते तिकडे जायचे नंदुरबार साईडला तिकडे फिरायचे.
नंदुरबार
शाश्वत विकासाच्या नावावर अमळनेर तालुक्यात निव्वळ गप्पा मारल्या जात आहेत, बॅनरचाच विकास झाला आहे, परंतु तरुणांना रोजगार नाही आहे, शिक्षण नाही आहे, या संदर्भात तू काय सांगशील?
इथं अमळनेरला कंपन्या पडायला कंपन्या पडायला पाहिजे, काहीतरी जॉब पडायला पाहिजे, मुलांना काहीतरी रोजगार भेटायला पाहिजे. आणि जी आपली पहिले विप्रो कंपनी होती ती सुद्धा आता बँगलोरला तिचा शिक्का आहे आता तिथं नाव येतो. ते अख्ख्या तालुक्याचे कॅबिनेट मंत्री होते, तालुक्याला काहीतरी त्यांनी आणायला पाहिजे, काहीतरी काहीतरी पाडायला पाहिजे.
झाला
त्यांनी काही झालं नाही, पण ते कॅबिनेट मंत्री होते त्यांनी काहीच केलं नाही.
रोजगार निर्माण केला पाहिजे सर, रोजगार निर्माण.